मलकापूर शहरातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा भानगुरा येथे मतदार जनजागृती निमित्ताने गावात प्रत्येक चौकात पथनाट्य सादर करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक निलेश कुमार सोळंके तसेच सहाय्यक शिक्षिका संदीप जावरे, शिक्षिका ज्योती चव्हाण यांनी मतदान जनजागृती अभियानाचे आयोजन केले होते. या पथनाट्याचे तालुक्यात संपूर्णतः कौतुक केले जाते. मलकापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्रीराम गाडगे यांनी सुद्धा कौतुक करून शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे प्रोत्साहन वाढविले.
अव, तू 18 वर्षाची झाली का? तुला कधी मतदान केले आहे का? तुला तुझ्या मतदानाचा अधिकार माहीत आहे का?
मी मतदान केले नाही तर काय होईल?
काय होईल? आता इथं काय होणार? जर तू केले नाही मतदान, जर तू केले नाही मतदान, तुझ्या अंगावर स्वतःच टाकशील का? तुझ्या अंगावर स्वतःच टाकशील का? जर तू केले नाही मतदान, जर तू केले नाही मतदान, तुझ्या अंगावर स्वतःच टाकशील का? तुझ्या अंगावर स्वतःच टाकशील का?
Jan Jagar Marathi साठी रवींद्र गवाळे, मलकापूर.